meenas kitchen Marathi रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आळू पकोडे. तर आपण हे आळूचे पान कट करून घेत आहोत छान. ओवा, मीठ आणि बेसन पीठ आपण याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर आपण आळूचे पान कट केलेले आहेत ते याच्यामध्ये आपण ॲड केले आहेत. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आपण. ऑइल गरम झालं आहे. आता आपण आळूचे पकोडे टाकतो याच्यामध्ये. मस्त असे क्रिस्पी झाले आहेत आळू पकोडे.